नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी बातमी, बेसिक पेमेंट बद्दल आली अपडेट. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी असणार आहे. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. त्याची अंमलबजावणी होताच कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांचे सध्याचे मूळ वेतन हे एकवीस हजार आहे त्यांचा पगार रुपये साठ हजार साठ पर्यंत वाढू शकतो. आठव्या वेतन आयोगाची प्रक्रिया कधी सुरू होणार पहा मित्रांनो. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली असून आता ही प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची अपेक्षा आहे. माहितीनुसार सरकार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आयोगाच्या स्थापनेची अधिकृत घोषणा करू शकते. आयोगाच्या स्थापनेनंतर एक अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नावे जाहीर केली जातील. आठव्या वेतन आयोगाचा अहवाल हा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारला सादर केली जाण्याची शक्यता आहे. अहवालाच्या मंजुरीनंतर हा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केला जाऊ शकतो. फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठा बदल होणार आहे. वेतन आयोगातील पगार वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. हा एक गुणक आहे ज्याद्वारे विद्यमान मूळ वेतनाचा गुणाकार करून नवीन पगार निश्चित केला जातो. सातव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, ज्यामुळे किमान वेतन हे सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपयापर्यंत वाढवले. आठव्या वेतन आयोगात ते दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढवण्याची शिफारस करण्यात आली आहे. हे लागू केल्यास मूळ वेतन हे एकवीस हजार रुपये असल्यास नवीन पगार हा साठ हजार साठ असू शकतो. त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकाचे विद्यमान किमान निवृत्ती वेतन हे आठ हजार रुपयावरून चोवीस हजार चार वीस हजार चारशे ऐंशी पर्यंत वाढू शकते. आठव्या वेतन आयोगाशी संबंधित प्रमुख अपडेट. सरकार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आयोगाच्या स्थापनेची अधिकृत घोषणा करू शकते. यानंतर आयोगाचा अहवाल डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारला सादर करता येईल. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सरकार त्याची अंमलबजावणी करू शकते. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी लागू केल्यास पगारात मोठी उडी होईल. पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्येही मोठी वाढ होणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.